मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या विद्युत महावितरण कार्यालयातील श्रीरामपूर विभागाच्या बेलापूर कक्षातील सहाय्यक अभियंता श्री शिरीष दत्तात्रय वाणी यांचे तात्काळ निलंबन करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी संघटनेच्या शिष्टमंडळाने महावितरणचे अहमदनगर जिल्ह्याचे अधिक्षक अभियंता प्रकाश खांडेकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनिरुद्ध पगारे, जिल्हा सचिव अनिल तिजोरे, सीताराम खंडागळे, राजेंद्र भोसले, निवृत्ती पोटे, सुशील पाखरे, रवी कांबळे, वैभव आंबेकर, मेहुल बोर्डे, समीर आहेर, सुधीर साळवे, शरद निकम, उषा कदम, अनिता सुरवसे, भागीरथी स्वामी, सुनीता मेढे, उषा मिसाळ तसेच मागासवर्गीय संघटनेचे अनिलकुमार रोकडे आदींसह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्युत महावितरणच्या श्रीरामपूर विभागातील बेलापूर कक्षाअंतर्गत कार्यरत असलेले सहाय्यक अभियंता शिरीष वाणी हे जाणून बुजून मागासवर्गीय कर्मचारी यांना त्रास देऊन त्यांचे मानसिक खच्चीकरण करत आहे. त्यांच्या चुकीच्या वागणुकीमुळे कार्यालयातील वातावरण दूषित झाले असून त्याचा परिणाम कक्षातील कार्यालयीन कामावर होत असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. बेलापूर कक्षाचे सहाय्यक अभियंता यांनी कर्मचाऱ्यांशी चर्चा करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द काढले. कक्ष कार्यालयातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो काढून बाहेर लावला. तसेच कक्षाअंतर्गत वरिष्ठ तंत्रज्ञ या पदावर काम करत असलेले श्री अंकुश मनवर या कर्मचाऱ्यांच्या गाडीवर असलेले जय भीम व अशोक चक्राचे स्टिकर काढण्यास सांगितले, अन्यथा निलंबन करण्याची धमकी दिली. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या किरकोळ रजा देखील नामंजूर करून त्यांना त्रास देण्याचे काम सुरू आहे. सकाळी आठ ते सायंकाळी सात ते आठ वाजेपर्यंत शिक्षा दिल्यासारखे कक्षाअंतर्गत बसून ठेवले जात आहे. इतर कोणतेही कामे दिले जात नाही. श्री वाणी हे कक्षातील कायम कर्मचाऱ्यांना कक्षात बसून ठेवतात. उपकेंद्रातील परमिट हे कायम कर्मचाऱ्यांना न देता बाह्यस्रोत कर्मचारी यांना परमिट घेण्यास लावतात. काही कर्मचाऱ्यांना हजेरी पत्रकावर सुद्धा देखील सह्या करू देत नाही, तर एकाच दिवशी संपूर्ण महिनाभराच्या सह्या घेतल्या जात असल्याचे निवेदनात म्हटले आहे. सदरील सहाय्यक अभियंता अनुसूचित जाती जमातीच्या कर्मचाऱ्यांना जातीय द्वेषातून कर्तव्यापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवण्याचे काम करत आहे. अधिकाराचा दुरुपयोग करून मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना त्रास दिला जात असल्याचे कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्या विरोधात प्रचंड रोष निर्माण झाला आहे. अशा अधिकाऱ्यास सेवेतून निलंबन करून कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा व त्यांनी या अगोदर कर्मचाऱ्यांवर केलेली कारवाई देखील मागे घेण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच आमदार लहू कानडे यांनी देखील संबंधित सहाय्यक अभियंता विरोधात यापूर्वी तक्रार दिलेली असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सदर अधिकाऱ्यावर कारवाई न झाल्यास पंचवीस जानेवारीपासून अहमदनगर मंडळ कार्यालयाच्या गेटसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हम सब
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
सहाय्यक अभियंत्याचं निलंबन
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
जातीयवादी सहाय्यक अभियंत्याचं निलंबन
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
श्रीरामपूर विभागातील बेलापूर कक्ष येथील सध्या कार्यरत असलेले विद्यमान सहाय्यक अभियंता श्री शिरीष दत्तात्रय वाणी यांनी त्यांच्या कक्षांतर्गत काम करत असलेले अंकुश मनवर यांना जातीवाचक बोलले. परत त्याचप्रमाणे त्यांच्या कक्षातील ज्यांचा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता तर तो त्यांनी तिथून काढून ठेवला. म्हणजे हे खरोखरच एक निंदनीय घटना आहे. एक जबाबदार पदावर काम करत असलेला व्यक्ती हा असं जर मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना, अनुसूचित जाती जमातीतील कर्मचाऱ्यांना जर हीनतेची वागणूक देत असेल तर हे कुठंतरी आज शाहू फुले महाराष्ट्राचं आपण म्हणतो तर हे कुठंतरी त्याबाबत एक खेदजनक आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही आज अध्यक्ष अभियंत्यांची भेट घेऊन संबंधित अभियंत्यांना तात्काळ सेवेतून निलंबित करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिले आहे. कारण असे जर जातीवाचक जातीवादी जर सहाय्यक अभियंता कार्यरत राहिले तर याचा परिणाम साहजिकच महावितरण कंपनीतील कार्य कार्यरत असलेले इतर मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना होणार आहे आणि त्याचा विपरीत परिणाम हा महावितरण कंपनीची जी प्रतिमा आज जनमानसात जी आहे त्या त्यावर होणार आहे. हा जो सहाय्यक अभियंता आहे हा प्रत्येक कर्मचाऱ्याला एक टार्गेट क्रिएट करून त्यांना त्याप्रमाणे त्यांची वागणूक देत असतो आणि अशा अभियंत्याला कंपनीच्या सेवेत ठेवणं हे आम्ही आज या निवेदनातून त्यांना सांगितलं आहे की त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावे आणि त्याप्रमाणे आमच्या कर्मचाऱ्यांना आपण असं न्याय द्यावा. आम्ही असं सहाय्यक अधीक्षक अभियंत्यांची भेट घेऊन आज त्यांना असं निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचारावर चालणारी आमची स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटना ही नगर जिल्ह्यात कार्यरत आहे. त्या संघटनेचा मी सर्कल अध्यक्ष अनिरुद्ध पगारे. आज आम्ही सर्वजण इथे एकत्र झालेलो आहे. ते एका सहाय्यक अभियंता हे श्री दत्तात्रय वाणी यांनी बाबासाहेबांच्या श्री दत्तात्रय हे बाबासाहेबांच्या याच्यावरती वाईट कमेंट केल्याबद्दल आम्ही सर्वजण आज इथे एकत्र झालेलो आहे. त्या तिथे त्यांच्या बेलापूर कक्षामध्ये कार्यरत असलेले टेक्निशियन मनवर यांना जातीवाचक बोलल्यामुळे आज सगळ्या जेवढे कर्मचारी तेवढ्या सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्या असंतोषाच्या भावनेने आज आम्ही सर सर्कल कार्यालय अहमदनगर येथे आंदोलनाची नोटीस देण्यासाठी आलेलो आहे. सदर श्री दत्तात्रय वाणी हे अतिशय जात जातीवाचक आहे. त्यांनी जे मनवर जे कार्यरत कर्मचारी आहे त्यांना बाबासाहेबांबद्दल त्यांच्या गाडीवरती जय भीम नाव लिहिलं, त्याचप्रमाणे अशोक चक्र होते, तर ते काढण्यासाठी त्यांनी प्र प्रवृत्त केले आणि ते जर नाही काढले तर तुला सस्पेंड करू अशी त्या त्या ठिकाणी त्यांनी धमकी दिली. धमकी दिल्यानंतर त्याचप्रमाणे तिथे जे अ, बाबासाहेबांचा फोटो होता ते सेक्शन ऑफिसमध्ये तो सुद्धा काढून त्याने अ, सब अ, जे उपकेंद्र आहे त्या उपकेंद्रात लावण्यात आला. म्हणजे त्याला बाबासाहेबांबद्दल अतिशय ते अ, तीव्र संताप आहे, द्वेष आहे हे दिसून येते. तरी आज आम्ही सर्वजण ते त्याच्या विरोधात आंदोलनाची नोटीस देण्यासाठी ते सर्वजण आम्ही एकत्र जमलेलो आहे.
अधिक्षक अभियंत्यांना निवेदन दिले.